नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तहसील कार्यालयात खळबळजनक घटना. लिपिक पठाण यांनी मागितली आत्महत्येची परवानगी. भूमच्या उपविभागीय कार्यालयातील अव्वल कारकून कांबळे यांच्याकडून मानसिक त्रास. मोहसिन पठाण यांनी मागितली जिल्हाधिकारीकडे आत्महत्येची परवानगी व दिला राजीनामा. परंडा तहसील कार्यालयातील प्रकार. कर्मचारी लिपिक मोहसिन पठाण हे तहसील कार्यालयातून झाले गायब. कर्मचारी पठाण यांच्याशी संपर्क केला असता मोबाईल फोन होता बंद.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतात, तालुक्याचं लक्ष. आता बातमी विस्ताराने. भूमच्या उपविभागीय कार्यालयातील अव्वल कारकून कांबळे यांच्याकडून मानसिक त्रास होत असल्याने परंडा तहसील कार्यालयातील लिपिक मोहसिन पठाण यांनी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे आत्महत्या करण्याची परवानगी मागितली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कर्मचारी मोहसिन पठाण यांनी टोकाचं पाऊल उचलल्यामुळे खळबळ उडाली आहे व कुजबूज सुरू आहे. दिनांक 30 जानेवारी रोजी काही नागरिक कामानिमित्त परंडा तहसील कार्यालयात 5 वाजेच्या सुमारास गेले असता लिपिक मोहसिन पठाण नसल्याचं समजलं व त्यांचा मोबाईल बंद असल्याचं कळाले. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की परंडा तहसील कार्यालयातील लिपिक मोहसिन पठाण यांना भूमच्या उपविभागीय महसूल कार्यालयातील अव्वल कारकून अश्विन कुमार कांबळे यांच्याकडून सतत मानसिक त्रास होत असल्याने कर्मचारी मोहसिन पठाण यांनी कांबळे यांच्या त्रासाला कंटाळून जिल्हाधिकारी यांच्याकडे आत्महत्या करण्याची परवानगी मागून राजीनामा दिला असल्याची माहिती मिळाली आहे. जिल्हाधिकारी यांना दिलेल्या पत्रामध्ये काय म्हटले आहे याची सविस्तर माहिती मिळाली नाही. याबाबत मोहसिन पठाण यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. शासकीय कर्मचारीच कर्मचाऱ्यांना अशी वागणूक देत असतील तर सामान्य नागरिकांचे काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेले आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.